नाना आणि अजय शेठ थांबणार नाही आणि थांबणारही नाही. किती जरी जरी हाडकं जोपर्यंत आमच्या ह्याच्यावर जात नाही तिकडं मशानभूमीत तोपर्यंत ह्यो नाद बंद होणार नाही. कुठं नाही कुठं एक बार तरी डला हाणणार का तर हाणणार.
MG jewellers काय कसं म्हणजे नियोजन लागलं ते?
हे आमच्या तिघाचं म्हणजे शेटचं आमचं त्यांचं कॉन्टॅक्ट सारखं पहिल्यापासून असतं. त्याच्यामुळे ते म्हणले आपल्याला ना नाही करायचं, मग म्हणले चला घेऊया बैल.
50 लाख म्हणले तरी नाही देणार ना. आमचा असा एका एकदा जबान गेली, जान गेली. आम्ही राजपूत लोक आहे. राजपूत एक जान जाय पण वचन ना जाय.
महत्वाची गोष्ट आहे.
हा.
ना ना, काय तेवढी साथ देते
ऐका की आज घरचं जर सका भाव जरी असला तरी त्या टायमाला येत नाही. हा माणूस घरनं नुसता फोन गेला तर विपिऊन हा असा अर्जंट सकाळपर्यंत माझ्यापाशी पोच झाला होता माणूस.
पण तुम्ही जेव्हा टेन्शनमध्ये
आज जर येत आहे तर निव्वळ त्या माणसामुळे आम्ही इथं, नाहीतर ज्यावेळेस सर्जाने आला त्यावेळेस मी म्हणजे संपाय तयारीत होतो, पण त्या माणसाने मला फक्त खाली सावरलं. मग त्या
सरांविषयी काय सांगचाल आज?
सरांनी अशी अडवून लय आणते ती माणसं, म्हणून साठी शेटनं सांगितलं अजून चार लागली तरी घ्यायची, पण थांबायचं नाही. पण घरच्या गाडीची इच्छा होती, अजून घरच्या गाडीने आज एक नंबर केला, ह्यातच सगळ्यात मोठं समाधान झालं.
मित्रांनो, विठ्ठल नाना, अजय शेठ आणि MG jewellers यांची नवीन खरेदी. आज जर एक नंबर केला, आज तुम्ही बघू शकता जर दुसऱ्याचं मैदान, आता फॉर्च्युनरचं दुसऱ्याचं मैदान पडले आणि नानाची नवीन खरेदी एक प्रकारे म्हणजे, आणि घरचीच गाडी आज घरच्याच गाडीने एक नंबर केला. तर कशी झाली खरेदी काय आपण विचारू नानाला. आणि जर पुऱ्या मापाचा बैल एक प्रकारे अजून मला वाटते दुसरा आत्ताशी झाला नाना, बरोबर? किती दिवस झाला दुसरा झाला? कुठे गेलं दुसरा झालेला? किती दिवस झाला?
2 महिने.
2 महिने.
हो.
2 महिने झाला दुसरा झालेला. कुठला हे बैल कुठला?
चित्तर, कात्राबाद.
आणि त्या बैलाचं नाव चित्रच आहे.
हो हो.
बर. कुठनं घेतलेलं वासरू तुम्ही त्यावेळेस सुरुवातीला?
सुरुवातीला बाळू अकोलकरच्या गाडीतून घेतलं होतं आम्ही.
बर बर.
हो.
आज नानाचं तुमचं कसं आता रिलेशन हे झालं?
लय जुनं रिलेक्शन आहे.
हां.
हो.
बर.
काय नवीन नाही.
काय हो सांगचाल म्हणजे नानांना कसं नानापर्यंत?
नानापर्यंत आमचे जुने संबंध होता. आमचा मोठा लव पळत होता का त्या टायमिंगला आहे ना, तर नाना ते लव आणायची. त्याला कमीत कमी आता समजा 10-12 वर्ष झाले तेव्हापासून नानाचं आणि आमचं दोस्ताना आहे, त्यामुळं आमचं रिलेशन येणं जाणं चालूच आहे.
नाना कुठं बघितलं बैल?
शोभेला आम्ही भावनेला आम्ही संभाजीनगरला गेलो होतो, त्यानंतर बघितला दावणी असाना पळेला. आणि त्याच्यानंतर ही दोघं म्हणली शेटला आम्हाला सांगितलं की बैल दिला तर तुम्हाला देणार आम्ही, मग त्याने शब्द पाळला. तेव्हा
त्यानंतर मैदानावर कुठं बघितलं नव्हतं?
मैदाना कुठंच बघितलं नव्हता बैल. डायरेक्ट का रात्री काल आला, आज इथं पळून
तिकडं कुठलं तिथं तिथं किती नंबर आहे?
एक नंबर सेकंद काट्यात पळतो शंकरपटात, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असं चालूच आहे.
बर बरं, आज पहिल्यांदा नाना आपल्याकडे बैल आणला, आता
हां,
हो,
तेजावरच घालतला म्हणजे चेक एक प्रकार केला म्हणायला लागेल. कसा पळला बैल काय?
बैल चांगला पळाला, दोन्ही बैला चांगली पळाली, त्यामुळे आनंद आहे आज.
आता ही कुणा कुणात खरेदी आहे?
ही अजय शेठ, मी आणि किरण शेठ म्हैसूर, MG jewellers तिघात.
म्हणजे MG jewellers. बरं अजय शेठ, मला सांगा, एक प्रकारे कमी काळात म्हणजे तुम्ही पहिल्यापासून नाद आहे तुम्हाला, पण एक प्रकारे तुम्ही मास्टर माइंड म्हणायला लागेल, कारण नाना जिथं पोचत नाही तिथं तुम्ही पोचताय.
नाही, मास्टर माइंड नानाच असते तर बाकीचं.
हां, बैल कुठं बघितला तुम्ही तिथं?
हां, चाळीसगावमध्ये तिकडं.
म्हणजे ही कुणाची चॉईस कुणाची आहे?
चॉईस आमचीच आहे, नाना मी आम्हीच बघितलेलं होतं.
बर, काय हो सांगचाल या बैलाविषयी काय सांगता आज?
नाही, चांगला पळाला, अपेक्षापेक्षा जादा पळाला आज.
म्हणजे तुम्हाला वाटत नव्हतं आज म्हणजे एवढा?
न वाटत होतं, पण कसं आहे, रान पण आता जरा फाटीला थोडं खडं होतं. पहिली वेळ त्या असल्या रानाला पळाला तो,
तरी पण एवढा पळाला.
तरी पण एवढा पळाला.
काय हो सांगचाल मला, ना कितीची काय खरेदी वगैरे काय आहे का? आकडा डिक्लेअर करणार आहे?
नाही नाही.
डिक्लेअर नाही करणार
नाही, डिक्लेअर नाही, डिक्लेअर नाही.
आता. म्हणजे इथंच आता बैल इथंच राहणार ना?
हा, इथेच राहणार आहे ना.
पण खरेदी पण नानाला दिलाय बैल.
हा, दिला दिला. संध्याकाळी सगळं होईन, संध्याकाळी सांगितलं तर जाईन का कितीला गेला आणि काय गेला, पण बैल त्यांनी घेतला.
बर, मला सांगा आता कसं होतं माहिती आहे का, आता बैल लोकांनी बघितलाय पहिला पळताना, अनेक लोकांना कसं वाटतं आयला बैल म्हणजे अनेक खरेदी अशी झाली ते की आता तुम्ही अजून व्यवहार झाला नाही तुमचा, परंतु काय काय वेळेस अनेक लोक म्हणतात बाबा वाढवून देतो, हे करतो ते करतो, ती महत्वाची गोष्ट
नाही नाही, ते महत्त्वाची गोष्ट आहे. ते खोटे लोक असतात ते. ते
नाही. परत तुम्हाला जर म्हणली बाबा वाढवून देतो तर मग काय करा?
त्यांनी 50 लाख म्हणले तरी नाही देणार ना. आमचा असा एका एकदा जबान गेली, जान गेली. आम्ही राजपूत लोक आहे. राजपूत एक जान जाय पण वचन ना जाय त्याच.
हे महत्वाची गोष्ट आहे.
हा.
ना ना, काय हो सांगचाल, कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली, म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा आज आमच्या बैलाला लागलेलं असून पाहायला आम्हाला आमच्या बैलाची गॅरंटी आज कमी होती की ह्या रानालाच पळतोय का नाही, पण त्यानं आज मालकाच्या इज्जतीसाठी, पब्लिकच्या इज्जतीसाठी पळाला आज तो.
बर बर ना ना, आता तुमच्या मला वाटतं 4-5 खरेदी झाल्या जवळजवळ, ह्यात काय वेगळं पण काय वाटतं तुम्हाला?
बैल आत्ता जेवढी खरेदी केली की नाही तेवढी बैल आत्ता चांगलीच आहे ती. पण आम्हाला काय होते आज जरा पायऱ्याला काय होते, त्यानं माझ्या आड दाडायचं, मला फोन केला की अजय शेठच्या आड दाडायचं, पुतण्याच्या आड दाडायचं, असं यांची म्हणजे कसं द्यायचा हे नाही आधी दिला नाही आम्हाला, म्हणून आम्ही त्याला बैल देत नाही, अशी अडवून लय आणते ती माणसं. म्हणून साठी शेटनं सांगितलं अजून 4 लागली तरी घ्यायची, पण थांबायचं नाही. पण घरच्या गाडीची इच्छा होती, अजून घरच्या गाडीनं आज एक नंबर केला, ह्यातच सगळ्यात मोठं समाधान झालं.
ना आता एका दावणीला असल्यानंतर म्हणजे हे होतं म्हणजे गट्टी ते वगैरे, हे खरं आहे का?
काय नाही, काय नाही, बैलांना धमक पाहिजे फक्त, बाकी काय नाही.
गटते तिने, कारण आता तिन्ही बैल एक ठिकाणी, भुंगा ह्यो आणि तेजा, तिन्ही एका ठिकाणीच बैल आहे ती.
आता फॉर्च्युनर किती बैल पळवणार आहे तुम्ही?
फॉर्च्युनरला तरी पळाली की का 7-8 गाड्या होत्या.
8 गाड्या, 8-9 गाड्या आहेत मित्रांनो.
हो.
आणि नाना बरं का, काय काय लोकांना बैल धराय
आदतला जरी गेलं तरी ही नाव बुडणार नाही. कार्तिक अजय जाधव ही नाव बुडणार नाही. अजय शेठच्या नावानं आदतला गेलं तरी पावती पडणार, ओपनला गेलं तर ओपनला पावती पडणार, दुसऱ्याला गेलं तरी दुसऱ्याला नाव ही
मैदान असलं की विठ्ठल नाना येणार तिथं.
प्रत्येक ठिकाणी अजय शेठचं नाव निघाले, ह्यातच आमचा मोठेपणाचा समाधान आहे. कारण आता तो सध्या देव माणूस आहे इथं देव, त्याच्यामुळे आम्ही ते त्या माणसासाठी आम्ही पुढं काय बी करणार, कारण आम्हाला आता पुढं व्यवहार करायचा आहे. बेमेला ऑटोमॅटिक 10व्या मिनिटात पोचवते त्या माणसांना.
बर नाना, आजचा एक नंबर झाला. आज मला सांगा, 1 2 3 म्हणजे जवळजवळ 6-7 गाड्या इथं फोर व्हीलर उभ्या आहेत, त्या 2 टेम्पो उभा आहेत आणि 100 जणी पोरं उभा आहेत.
अहो आता इथं एवढ्याच आहे त्या फुरशिराज गावात आणि बैल पुजायचे ते गावात गावात बी गाड्या जाऊन थांबलेत.
म्हणजे एवढी पब्लिक कोणाच्या गाडी. आज मला सांगा, 8 दोन्ही माणूस काय म्हणतोय, एक दोन बैल असले तर माणूस म्हणतोय आम्ही एक काढतो, दुसऱ्या आड्यात एक काढतो, का तर एकाला धराय माणसं नसती. आज तुम्ही 8-9 जण म्हणजे तुमचे 8-9 बैल आहेत, ती 8-9 बैलांना 8-9 ड्रायव्हर आहेत एक प्रकारे म्हणायला लागेल. वेगळं वेगळं जरी वाटलं सेमी सगळ्या.
आमच्याकडे सगळे ड्रायव्हरपासून सुट्टी मेकरपासून सगळे म्हणजे प्रत्येकाची सगळे संघ जरी गट म्हणलं सुटायचा तरी सुद्धा आमची तेवढी तयारी ड्रायव्हर सोडणार, सुट्टी मेकर सगळी छकड्यापासून छकडीच आता 7-8 झाली ती.
आणि सरांविषयी काय सांगचाल आज?
सरांविषयी सरांनी जे पाऊल उचललं होतं ती तसं शेटने ते तसंच उचलले आणि ती सगळ्या पोरांनी सगळी एका पोरासने नाराज कुठल्या करत नाहीत. गाडीनं आमच्या मार जरी खाल्ला तरी एकही पोर व माणूस नाराज होत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा आनंद वाटतो आम्हाला.
म्हणजे आणि अजय शेठ, मला सांगा, जेव्हा तुम्हाला अडचणीत होता तुम्ही त्यावेळेस त्यांनी म्हणले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे, म्हणजे एक प्रकारे.
हो.
आणि आज पण तुम्ही जेव्हा टेन्शनमध्ये
आज जर इथं आहे तर निव्वळ त्या माणसामुळे आम्ही इथं, नाहीतर ज्यावेळेस सर्जाने आला त्यावेळेस मी म्हणजे संपाय तयारीत होतो, पण त्या माणसाने मला फक्त खाली सावरलं, मग त्या माणसाला मरेपर्यंत विसरू शकत नाही मी.
ही नाना महत्वाची गोष्ट आहे. आणि पण शेठला पण एक प्रकारे तुम्ही पण साथ देताय, पण बैल पण तेवढी साथ देतात.
ऐका की आज घरचं जर सखा भाव जरी असला तरी त्या टायमाला येत नाही. हा माणूस घरनं नुसता फोन गेला तर विपिऊन हा असा अर्जंट सकाळपर्यंत माझ्यापाशी पोच झाला होता माणूस.
म्हणजे तुम्ही जेव्हा नाराज किंवा तुम्ही दुःखाच्या क्षणात होता त्यावेळेस हात दिला असेल तर अजय शेठ, म्हणजे एक प्रकारे
अजय शेटने हात दिला. ही माझं म्हणजे थोडक्यात बैलगाडी क्षेत्र सुटतच होतं, पण निव्वळ त्यांच्यामुळे परत हा क्षेत्र आणि परत माणूस की माणसात ह्या माणसामुळे आलो मी.
लोकांना वाटलं नानाची बैल आता हे 1.5-2 महिने नानाचं नाव निघाला, पण आज लय मोठा धमाका केला नाना.
नाना आणि अजय शेठ थांबणार नाही आणि थांबणारही नाही.
किती जरी जरी हाडकं जोपर्यंत आमच्या ह्याच्यावर जात नाही तिकडं मशानभूमीत तोपर्यंत ह्यो नाद बंद होणार नाही. कुठं नाही कुठं एक बार तरी डला हाणणार का तर हाणणार.
आणि नाना आता MG jewellers काय कसं म्हणजे नियोजन लागलं ते?
हे आमच्या तिघाचं म्हणजे शेटचं आमचं त्यांचं कॉन्टॅक्ट सारखं पहिल्यापासून असतं. त्याच्यामुळे ते म्हणले आपल्याला ना नाही करायचं, मग म्हणले चला घेऊया बैल. मग असा आम्ही बैल घेतला, म्हणले करून टाकू, म्हणले चालतंय, काय हरकत नाही.
म्हणजे हे महत्व म्हणजे एक प्रकारे नाना तुम्ही त्यांचा एक तुमचा विश्वास किंवा तुमचा त्यांचा विश्वास एक प्रकारे, आणि त्या माणसाला पण वाटलं कुठेतरी आपलं पण नाव, म्हणजे तुम्ही सगळ्याला धरून आहे एक प्रकारे.
विश्वास. हो, सगळ्या सगळ्या.
आणि अजय शेठ किंवा त्यांची पोरं त्यांना पण लय नाद लागायला लागलाय पोरांना.
नाही, आता तुम्हाला सांग का, आमच्या म्हणजे ताईपासून आहे, म्हणजे सकाळी टू झेड घरचे ना लागलाय. आता तुम्हाला तू परवा शेटभर सगळी घरची फॅमिली सहित आली त्याच इथं अड्डा बघायसाठी. आणि बैल तर म्हणलं भाऊ म्हणले लंगतोय, पण म्हणले बैल तिथं आपण पळा, मग गाव गटाला मारायच्या पुढं काय हो म्हणले पण पळवायचा.
पण माणसं आली ती आपली घरची आणि गटाला कसं मार खायचा, बैलाला पण कळलं की बाबा आपण एक नंबर
बैलाला पण कळला आणि त्यानं आज सिद्ध करून धावलं.
किती आता भुंगा पण मध्ये खरेदी केला नाना, ती भुंगाच कसं केला?
अहो मी पहिलं पेडगावचं मोठं मैदान 21चं झालं का नाही, तिथनं अजून मला फाटी ही मधनं नव्हतीच आणि आज बी कडेनच पळाली ती इथे.
दोन्ही खांदी पब्लिक पोहतोय.
हो, दोन्ही खाली पब्लिकनं.
आता इकडं मला सांगा काय बैल पब्लिकला वगैरे कसा पळेल काय?
पब्लिकला तर अजिबात त्याचं भेव नाही. आमच्याकडे कसं शंकरपटाला आणि एकच गाडी पळती, दोन्ही साईडनं पब्लिक राहतं, म्हणजे त्याचं पब्लिकचा विषयच राहत नाही आमच्याकडं, म्हणजे आतनं बाहेरनं नाही नाही नाही, दोन्ही साईडनं पब्लिक राहते.
बर, म्हणजे पब्लिकचं काय विषय नाही, आता दोन्ही खांदी पब्लिक पोहतोय.
हा, दोन्ही खांदी पळतंय.
बर, आता मला सांग.
हां, आणि आज पडलं बी ना ते, दोन्ही खांदी पडलं ना.
हां बरं, एक हिता आला, एक नंबर झाला, म्हणजे ह्या विषयी काय सांगचाल?
याविषयी काय आनंद साजरा केला, त्याच्याविषयी काय आम्हाला हे गटाचं एवढं काय अनुभव नाही, त्याच्यामुळे आम्हाला कसंही साजरा करावं ते आम्हाला काही एवढं अनुभव नाही.
कळलंच नाही, पण ह्या माणसांविषयी काय सांगचाल, नानाविषयी का अजय शेठ?
नानाविषयी तर काय टेन्शन नाही. नानाचं मी तुम्हाला पहिलेच बोललो का आमचं 12-13 वर्षापासून संबंध आहे. नानानं बोलला तुम्ही घेऊन या, आयलो आम्ही घेऊन.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात एक प्रकारे नानाचं नाव म्हणजे तिकडं त्या भागात म्हणजे पूर्णपणे आज नाशिकवरनं काय काय नाना तुमचं फॅन आलं तिथं, म्हणजे ह्याविषयी काय सांगचाल?
हो, आले.
कसं आहे, ही प्रेम आहे तुमच्यावर आणि ही जी बैलं भेटतील नाना कोणाला पण भेटत नाही ती, म्हणजे टॉपची एवढी.
ह्या सगळ्या जनतेचा आशीर्वाद आहे, ते प्रेम आहे, ह्याच्यासाठी आपल्याला हे मुख्य जनावर लागतात. आपण कोणाचं काय वाईट केलं नाही त्यामुळे हे नाही, आपल्याला सगळ्यांचाच आशीर्वाद आहे, त्यामुळे पळते ती बैल आपल्यापाशी.
आणि अजय शेठला पण एक प्रकारे गिफ्ट दिलं आलेल्याच त्यानं, म्हणजे त्याची ही लक्ष्मी आहे एक प्रकारे म्हणायला लागेल, कारण तेजा पण आपल्याला चांगला लागला, ही पण आज पहिल्या मैदानात गुलाल येते, पण तेजा आजारी होता, 1.5 महिना 2 महिना बाहेर नव्हता, आणि हे आज पहिल्यांदा गावाशेजारी इथनं अजय शेठचं घर दिसते आणि इथं एक नंबर केला.
हो हो हो, तिथं एक नंबर केला. अजय शेठचं तसं मुळगाव हीच, मुळगाव हीच, ही ते खालीच इथंच घर आहे, म्हणून ती पोरं गावात सगळी थांबली ती.
हीच मुळगाव मुळीवाडी. हां
ते आता ती काय त्यांनी हलगीवाले ही सगळी सांगितली बैलांना देवाला हे करायसाठी.
बरं, काय मुश्रीफ ड्रायव्हर दिसत नाही.
मुश्रीफ आहे की मुश्रीफ फायनल होता की आज?
ना आता कसं आता ह्याचं कसं खाद्य वेगळं असते ह्या बैलांचं?
नाही, आता तुम्हाला सांगतो, आमचं सगळं कॅटल फीडचं सगळ्या बैलांनी टोटल कॅटल फीड खाद्य आहे आमच्याकडे. बाकी जण म्हणत ती काय काय जण की हे खाद्य न ही नाना चालत नाही काय नाही, पण ज्याने ज्याने मग आमच्या खाद्याची बदनाम केली ती माणसं आता परत येऊन खाद्य नेते ती. आणि टोटल आमच्या बैलांनी सगळ्या खाद्य तीच चालू आहे कॅटल फीडचंच.
म्हणजे आता तुम्ही तिकडचं काय नाही, तुमचंच खाद्य चालणार?
हो, खाद्य आता इथं ह्याची इथं बी एजन्सी आहे ना भावांची, इथं कंडूनाथ बी एजन्सी, इथल्या माणसाला इथं सोय करून केली जवळची.
बर. मुश्रीफ ड्रायव्हर एक नानांचा चेला म्हणून आणि टॉपचा ड्रायव्हर. आणि मला सांगा, सनी ड्रायव्हर आहे. मला एक सांगा, अजय शेठच्या गावात आज माझं चौथं पाचवं मैदान असेल, तेजांना सोडला ना एक नंबर, ही नवीन खरेदी पण एक लक्ष्मी लाभली म्हणायला लागेल. आज त्यानं पण एक नंबर केला.
नाही, त्यानं आता 2 महिने काढलं आहे, म्हणजे काहीतरी आता कमबॅक करायच पाहिजे ना.
बरं, पण शेठच्या गावात एक नंबर झाला.
हो, शेटच्या गावात एक नंबर झाला.
खरेदीविषयी काय सांगचाल?
चांगले पैसे.
बरं, आणि ड्रायव्हर पण 7-8 जणी, ही पब्लिक किती आहे तुमच्या मागे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नाना किंग आहे.
अजय शेट काय किंग मेकरच आहे ते.
शेठविषयी काय सांगचाल?
शेट काय देव माणूसच आहे.
बर.
ते काय राती डोक्यात आलं की नाही, रातीत काय बी करते.
मग तुम डोक्यात आलं की बाबा असं असं पायरा देत नाही, मग चाल नवीनच खरेदी.
नवीनच खरेदी.
पायरा नाही म्हणले की नवीन खरेदी लगेच.
आत्ता विशेष मला सांगतो, ज्यांना ज्यांना आपण बैल दिली तेजाला, ती आम्हाला नाही म्हणत होते.
मग तेजा ज्याला दिला ती पण नाही म्हणायला लागली.
नाही म्हणायचे.
बर.
मग काय डायरेक्ट जाऊनच आणली.
आता फॉर्च्युनरचं नियोजन कसं आहे?
चाललंय आता नियोजन.
बर, चला, काही नियोजन मुश्रीफ ड्रायव्हरचं म्हणणं आहे की सांगायचे नाही, ते करून दाखवायचे असतात. धन्यवाद.